छत्रपती संभाजीनगर जळगाव महामार्गावरील भवन गावाजवळ घाणीचे ढिगारच ढिगार, ग्रामपंचायतचे दुर्लक्ष, विद्यार्थ्यांचे आरोग्य आले धोक्यात. आज दिनांक आठ जुलै दुपारी चार वाजता माध्यमांना मिळालेली माहिती अशी की सिल्लोड तालुक्यातील भवन गावाजवळ छत्रपती संभाजीनगर जळगाव महामार्गावरील गावातील नागरिक हे कचरा गाडी बंद असल्याने संतप्त नागरिक आपल्या घरातील कचरा महामार्गावरील रोडावर आणून टाकत आहे. यामुळे रोडावरती मोठी घाण झाली असून शाळेच्या विद्यार्थ्यांनाही दुर्गंधीचा त्रास सहन करावा लागत आहे व या घाणीमुळे डास मच्छरचेही त्रास वाढले असल्याने सदरील महामार्गावरून अनेक अधिकारी प्रवास करत असतात, मात्र अधिकाऱ्यांना हा कचरा दिसत नाही का? व तसेच सार्वजनिक बांधकामचे अधिकारी या ठिकाणाहून प्रवास करत असतात, मात्र सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी ग्रामपंचायतला सूचना करत नाहीत का? व तसेच जिल्हा परिषद पंचायत समितीचे अधिकारी या ठिकाणाहून जातात, मात्र सदरील स्वच्छताची जिम्मेदारी कोणाची असा प्रश्न आता महा महामार्गावरून येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांसह स्थानिक नागरिकांना पडला आहे. मात्र याकडे अनेक अधिकारी दुर्लक्ष करत असल्याचे चित्र दिसत आहे व ग्रामपंचायतची घंटागाडी नसल्याने सदरील नागरिक या ठिकाणी कर्जा कचरा आणून टाकत आहे. या ठिकाणी कचऱ्याचा मोठा ढीग लागला असून याच्यामध्ये मोठाले नारळाचे पाणी पिऊन नारळही टाकले आहे. यावरूनही अनेक नागरिक घसरून पडत आहे. यामुळे नागरिक जखमी होत आहे व त्यांना दुखापत होत आहे. सदरील महामार्गावरील या कचऱ्यांमुळे मोकाट जनावरांचेही वावर वाढल्याने कुत्र्यांना कुत्र्यां व डुकरांमुळे या इथे छोटे मोठे अपघात होत आहे. सदरील कचऱ्यामुळे अनेक नागरिक त्रस्त झाले आहे. याकडे संबंधित अधिकाऱ्यांनी लक्ष देण्याची गरज निर्माण झाली आहे.
समस्या अशी आहे अ, की हा महामार्ग आहे साहेब, आणि महामार्ग असल्यामुळं इथं जी घाण पडेल आहे ही स्वच्छता बघा. अ, अ, इथं भवन भवनला अ, तो घंटागाडी दिलेली आहे, ती घंटागाडी सहा महिन्यापासून येत नाही आणि घंटागाडी न आल्यामुळं लोक हे ब- समोरची जी आहे हे लोक इथं कचरा टाकतात. विशेष म्हणजे सर माहिती आहे का, इथं दारूची बाटल्या पडेली. हे बघा इथं ह्या बाटल्या बघा, हे याच्या हो टॉनिकच्या बाटल्या, हे सदरील मेडिकलवाल्यांची ही चूक दिसती मला. दुसरी गोष्ट आहे की हे बघा इथं नारळ फेकलेले, हे नारळ परवाच्या दिवशी मोठी ट्रक आल्यामुळं हे नारळ उ- उडून सनीन एका दुचाकीवाल्याला लागला. मी स्वतः व्यक्तिगत मी डॉक्टरला नेऊन सनीन त्याची ते हे केली, काय त्याला दाखव दा दवाखान्यामध्ये दाखवलेलं आहे.
दुसरी गोष्ट आहे, इथं सरप सरपाची येणं जाणं, इथं शाळा आहे, हे मुलं इथं शाळा आहे आणि हे याच्यावरती जे आरनुसार याच्यावरती कचरा या तणनाशक मारायला पाहिजे, ही तणनाशक ही मारेल नाही इथं. दुसरी गोष्ट आहे, ही ही घाण आहे, ही ही नाली करेल आहे, याच्यावरती जर चंबर किंवा काही ते याच्यावर झाकलं असतं, हेच गेलं नसतं त्याच्यामध्ये. आणि समस्या आहे, काय सांगा इथं ग्रामपंचायतला. ग्रामपंचायत ही मला वाटतं हे म- काय आता दुर्लक्ष आहे, महामूर्खपणा आहे हो, महामूर्खपणा.
दुर्लक्ष असलं चित्र आहे.
अ, काहीच नाही. स- काय हाल चालू आहे इथं.
लोकांच्या जीवाची खेळ.
अरे जीवाशी नाही, इथं सरप निघाल्यामुळं आम्हाला तिसऱ्या दिवशी याला बोलवणं पडतं सरप मित्राला. त्याला कोण पैसे द्या आम्ही या जायचं भाडं. दुसरी गोष्ट आहे, इथे लहान लहान मुलं आहे, लहान लहान मुलं आहे. मी त्या शिक्षकांना सांगितलं की इथं तुम्ही इथं नाही होत तर ते कमीत कमी याच्यावरती हे मारा, काय तणनाशक वगैरे मारा.
काय समस्या आहे इथं?
इथे या जायला लय त्रास आहे, पुरी घाण इथे आहे रोडवर, एकदम वास येतो लगे, माणसाला जाणी वाटत रस्त्याने.
इथं शाळेचे विद्यार्थी पण आहे मागे.
इथे शाळा आहे सिद्धेश्वर हायस्कूल, तर त्या पोरायला बी लय तकलीफ आहे या वासामुळे.
तुमचं नाव?
कौतिक तळा.